मित्रांनो, आज बकासूर सोबत पळाला गुरु. हा पहिलवानच्या दावणीला असतो ना?
हो हो पहिलवान.
प्रॉपर कुठला आहे हो?
हो, जालन्यातला बैल आहे, आपण खरेदी केलेला आहे.
हम्म. आता इकडं कधी आणला?
इथं आता एक अं, पुसेगाव झाल्यावर पंधरा दिवसांनी आपण आणलं इकडे.
हम्म. इथं किती मैदान झाली त्याची?
झाली चार एक मैदान झाली.
कुठली कुठली?
कुठले एक मुळशीत झालं, एक नागठाणे झालं, एक आपल्या भुईंजच झालं आणि आता हे चौथे.
हम्म. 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 आता ही बकासूर सोबत आज अं, नियोजन केलेलं.
अं, पैलवानांनीच केलेलं.
तिकडं तुमच्या तिकडं कसं असतं मैदान?
मी इथलाच आहे, प्रॉपर वायचाच आहे.
इथलंच आहे?
हो.
मग तिकडं कशात पळायचं आहे?
तो त्यांच्या शंकरपटाला पळायचा.
शंकरपटाला.
हो.
मग इकडे तीन फेऱ्यात अं, कसा काय पळायला लागला? आता भरपूर आज स्पीड लावले त्यानं.
तीन फेऱ्यात पुसेगावला तो पळायला आलेला, तेव्हा आम्ही बघितला, तिथं तीन नंबर केला त्यांनी.
हम्म. हम्म.
मग त्यामुळे आम्ही ही खरेदी करून टाकली.
आता ह्याचा खांद कुठला आहे?
दोन्ही खांदी आतून पळतो.
हम्म. आता बकासूरचं एक वैशिष्ट्य आहे, बकासूर बरं जो पळतो बैल त्या बैलाला कायम मोठं पैरे भेटते ते.
हो. बकासूर तर काय बैलगाडी क्षेत्रातला देवच आहे.
हम्म.
प्रत्येकाचं स्वप्न असतं त्याच्याबरोबर पळायचं.
हम्म.
आमचं पण होतं.
हम्म.
मागच्याच महिन्यात पळणार होतो आम्ही, वीस तारखेला मैदान होतं आमच्या इथे भुईंजचं, त्या मैदानात पळणार होतो.
हम्म.
काही कारणास्तव कॅन्सल झालं, मैदानाची तारीख पुढं मागं झाली, त्यामुळं त्यांना दुसरा पायरा होता, तर मग ते दुसऱ्या मैदानात पळायला गेले.
हम्म.
मग ह्या मैदानात आता त्यांनी दिला बैल संतोष मामाने.
पण अं, भैया कसं आहे म्हणते आता बकासूर म्हणलं तर फुल स्पीडचा बैल आत्ता महाराष्ट्रात, त्यासोबत अं, घालायचा बैल म्हणलं तर अं, तेवढा प्रेशर बैलाला पाहिजे पुढच्या पण आणि गती पाहिजे. अशी भीती वाटली नाही कुठेतरी? आता वासरूच आहे तसं म्हणायला गेलं, आता दुसरा आहे ना?
दुसरे दुसरे
दुसरं वासरू आहे, असं भीती खाईल वगैरे
नाही असं काय वाटलं, बैलाला स्पीड आहे तळे घालून, त्यामुळं काय थोडी गाडी आम्ही इशाला टाकलेला गाडीवर, पळाली गाडी झाली.
हम्म. हम्म. आज अं, गटाला सगळे प्रेक्षक आहे ना ह्या गाडीसाठी सगळी जमा झालेली आणि भरपूर आज जल्लोष आलेला.
हो, भरपूर जल्लोष झाला, भरपूर प्रेक्षक होतं, सगळ्यांचा प्रतिसाद चांगला होता.
हम्म. कारण बकासूर सोबत बैल पळायला म्हणलं की तो कायम उजेडात येत असतो.
हो हो, उजेडात येणार आता.
आत्ता इकडं कुठल्या कुठल्या बैलांसोबत पळायला?
आता इथं त्या दिवशी नागठाण्याला कडेपूरच्या वजीर बरोबर पळाला, मुळशीमध्ये फोर बाय फोर गाच्यासोबत पळाला, परत इस्पिक म्हणून बैल पळतो नागठाण्यातला, त्याच्यासोबत एक पळालो, आपशिंग आहे ना त्याच्यासोबत पळालो, आणि एक तुफान बरोबर पळालो.
हम्म. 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 ह्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आहे हो?
बैल दोन्ही खांदे आतून पळतो, हाय ते स्पीड कुठल्या बैलाला असं दाबत नाही, हे करत नाही, बैल हाय त्या गतीने जातो आपला, दुसऱ्या बैलाला सांभाळून पळतो.
हम्म. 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 तुम्ही सांगितलं आता बकासूर सोबत पळायची इच्छा मित्रांनो सगळ्या बैलगाडा मालकांची असते की आपला बैल बकासूरच्या जोट्यात जावा. आज ती तुमची इच्छा पूर्ण झाली.
हो हो, इच्छा पूर्ण झाली आमची, समान आहे आम्हाला.
हम्म.
निकाल काही असो, काय लागेल ते पुढचा पुढचा प्रश्न आहे, पण आमची इच्छा पूर्ण झाली आज.
हा. हा.
समाधानी आहे आज.
आता आज अं, गाडीला स्पीड भरपूर लागले तुमच्या. आज अं, काय फायनलला काय इच्छा आहे, काय करावं? एक नंबर करावा, दोन का काय करावं?
काय नशिबात असेल ते आहे. बैलांचं काम बैल काढणार आहेत, आपलं काम आपण करायचं.
हम्म. हा.
काय गुलाल भेटला आपलं ब- भरपूर झाला आम्हाला, काय जास्त अपेक्षा नाही.
हम्म. काय ग्रुपची मुलं वगैरे किती असते तुम्हाला?
भरपूर मुलं आले आहेत, सगळे येत होते. आता बैल पळून आल्यावर परत तिकडे वरती आपल्या वाडीतलीच बैल आहेत भरपूर, सात आठ बैल आले त्यांच्यासोबत आहेत वर मैदानात आहेत.
हम्म. हम्म. आता बकासूर सोबत ज्यावेळेस पायरा असतो त्यावेळेस एक मैदानात एंट्री केल्यावर वेगळीच क्रेज असते, काय वाटतं?
ती एंट्री केल्यावर बकासूरचा क्रेज आहेच.
हम्म.
काल गोट्यावरच आमच्या आम्हाला रात्री दीड वाजला गोट्यावर बकासूर उतरलेला, त्यामुळे रातभर अं, रहदारी चालूच होती प्रेक्षकांची.
हम्म. हा.
रातभर बैलाला म्हणजे आराम विराम करायला खूप त्रास झाला थोडा, पण नंतर दीड नंतर गेले पब्लिक, सगळं कमी झालं.
हम्म. हम्म.
सकाळी पण अं, सहा वाजल्यापासून रहदारी चालू होती.
हम्म. आता इकडे त्याचा कुठला फायनल झाला?
पुसेगावला आपल्या तीन नंबर हिंद केसरी मैदानात तीन नंबर गेला.
हम्म. त्यावेळेस कोणासोबत होता?
त्यांच्या साईडचाच बैल होता, देवा म्हणून बैल होता, त्या बैलात पळालेला.
हम्म. हम्म. आता इथं आज ह्या मैदानात अं, तुमच्या भागातलं मैदान आहे, त्यामुळे भरपूर भागातले प्रेक्षक आला असेल तुमच्या.
हो हो, भरपूर आलेले, मुंबईवरून आलेत, काय इथून आलेत, आलेत भरपूर प्रेक्षक आलेत.
हम्म. आता इथून पुढे काय अपेक्षा आहे त्याकडे?
अपेक्षा काय, बैल पळतोय, चांगल्या पायऱ्यात पळायचं, बैल कायम गुलालात राहावा एवढीच अपेक्षा, बाकी काय अपेक्षा.
हम्म. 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 आता मित्रांनो, बकासूर सोबत आज पाहायला म्हणल्यावर त्याची चर्चा सगळ्या महाराष्ट्रभर होईल, कारण गाडीला पण आज भरपूर स्पीड लागले. तुम्ही जी म्हणताय का नाही आता इथून पुढं चांगल्या पायऱ्यात पळायची इच्छा आहे, ती बकासूर सोबत पळालाय आज एक नंबरच्या पायऱ्यात, इथून पुढे तुमची इच्छा पूर्ण होईल.
हो हो, नक्की होईल. मामांना फोन केला की मामा सांगतात आमच्या एवढं एवढं आहे नियोजन, ह्या या मैदानात तुम्ही हाणू गाडी, चा काय प्रॉब्लेम नाही येणार.
हम्म. हम्म. पायरा करताना काय बघता हो पुढच्या बैलात?
पुढचा बैल म्हणजे बैल शहाणा असावा, बैलाला बैल म्हणजे चांगला घेऊन पळणारा असावा, सांभाळून घेणारा असावा.
हम्म. हम्म.
आपल्या बैलाला त्रास नाही झाला पाहिजे, त्या पण बैलाला त्रास नाही झाला पाहिजे.
हम्म.
अशा हेतून परत मात रा रान कसं आहे, मातीचं आहे, कटणाचं आहे, त्या हिशोबानं पहिरे करतो आपण.
हम्म. हम्म. आता कसं प्रॅक्टिस याचं घेतलंय, कारण मोठ्या पायऱ्यात पळवायचा होता.
प्रॅक्टिस काय आपली पोहणी वगैरे असते, चालणं असतं, छकड्याला चालवतो आपण, काय अं, बाकी फेरे वगैरे टाकतो घोड्यामध्ये.
हम्म. हम्म. मित्रांनो, आज त्यांची इच्छा पूर्ण झाली. ह्याचे मालक हे पण आहेत ना?
सगळेच मालक आहेत बैलांचे.
हे मालक आहेत.
बैलाचा खरेदी केली पहिलवानीला दादा देशमुख वाई आणि संतोषदादा तोडकर ठाणे विटावा या दोघांची खरेदी आहे.
हा. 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 हम्म. मित्रांनो, पहिलवानांचे चिरंजीव आहेत. आज अं, मोठ्या पायऱ्यात बकासूर सोबत आज पळाला, आज स्वप्न पूर्ण झालं का?
झालं की इथून पुढे बी टॉपच्याच पायऱ्यात पळणार बैल आता.
हम्म. आता आपल्या दावणीला किती बैल आहेत हो?
आत्ता सहा बैल आहेत दावणीला, सहाची सहा पळतात आत्ता.
हम्म. आता सहा बैल दावणीला येते.
आपला सरपंच बी पळतोय आत्ता मुंबईत चतुर्थ केसरी.
हम्म.
आता सगळ्यात स्पीडचा बैल कुठला आहे तुमच्या आहे ना?
आत्ता सरपंचच पळतोय सगळ्याच पुढचा.
हम्म.
त्याच्यानंतर आत्ता गुरु आत्ता घेतला दुसरा.
हम्म. आता ही वासरू नाव करेल का?
करणार की करणार.
तुम्ही काय करता?
मी पहिलवान आहे, तालमीत असतो.
हम्म. मित्रांनो, पैलवानकी आणि बैलगाडी क्षेत्र हे मातीशी निगडीत असलेला खेळ आहे. आता हे दोन्ही खेळ म्हणले तर मातीशी निगडीत आहेत पैलवान. ह्या खेळाविषयी काय सांगसाल, बैलगाडी क्षेत्र आणि पैलवानकी?
नाही, दोन्ही पण क्षेत्र आहेत ते चांगली आहेत.
हम्म.
नाद पाहिजे याला.
हम्म.
नाद असले मग सगळे येतं करता.
आता शाळेला कितवीला आहे तुम्ही?
शाळेला शाळेला नाही, तालमीतच.
हम्म. तालमीतच.
तालमीत.
मग पैलवान मोठा पैलवान बनायचं स्वप्न दिसतंय तुमचं.
हो, पहिलवान बनायचं स्वप्न मोठं.
आता बैलगाडा मालक पण तुम्ही आहातच पहिल्यापासून.
हो.
आता एवढी बैल ज्यावेळेस गोट्यावर असतात, आता ही सगळी प्रेक्षक येत असतात, त्यांना सगळ्यांना बैलगाडी, आता बैलगाडी क्षेत्र म्हणलं तर ट्रेंडिंगला आहे. कसं वाटतं बैलगाडा मालक म्हणून एक काय सांगचाल?
नाही, हाय बैल पाळला पाहिजे आपला.
हम्म.
बैल पाळल्यावर जरा हे होतं.
म्हणजे कितीही मोठा माणूस असला तरी
किती मोठा माणूस असला तरी बैल पाळला.
बैल पळाला तर सगळे मागं असतात.
हा.
बैल पळत नसतो तेव्हा जी साथ असते तीच खरी आपली म्हणजे कट्टर असते.
हम्म. म्हणजे ह्या क्षेत्रात फक्त बैल पाहायला पाहिजे, पैशाला वगैरे काय किंमत नाही.
मत नाही, किंमत नाही.
हम्म.
बैल पळाला पाहिजे. बैल पळाला तर जो नाही माणूस तो पण आपल्याला ओळख देतो.
हा.
सगळे असं असतं.
आता आज वासराला मी बघितलं, कंटिन्यू गर्दी होती बघाय.
हो हो गर्दी आहे. बैल बसायला आम्ही आम्ही स्वतः जाऊन लांब बसलो, पण गर्दी चालूच आहे.
हा. म्हणजे इथून पुढे मित्रांनो त्याचं भविष्य उज्ज्वल दिसतंय, कारण आज चांगली गाडी पळाली आहे. आता ज्यावेळेस वासरू आपलं चांगलं पळत असतं त्यावेळेस असं वाटतं का कुठं कष्ट घेतले त्याच्यावर, त्याच्याने आपलं सार्थक केलंय?
कष्ट तर हो, ते तर आहेच.
हम्म.
कष्ट घेतच असतो आपण.
हम्म.
कष्ट बैल कुठं फायनल राहिला तेवढं वाटतं, समाधान होतं.
हम्म.
काय नाही, बाक बैल गुलालात राहिला तेवढंच समाधान.
हम्म.
बाकी काय, बैल पळतो, त्याचे काम तो करतो, आपण आपलं काम करत राहायचं.
हम्म. हम्म. म्हणजे कष्ट करत राहायचं, फळ भेटणार.
फळ भेटणार, फळ भेटणार.
आता पुसेगावचा पण त्यानं मान पटकवलाय ना?
हो हो पुसेगावला तीन नंबर केलाय.
बघा मित्रांनो, वासरू आता ही चांगलं चर्चेत येणार आहे, कारण आज बकासूर सोबत पाहिले, पुसेगावचा तीन नंबरचा मानकर आहे. तुम्हाला शुभेच्छा देतो फायनलसाठी. धन्यवाद.
धन्यवाद.